नमस्कार, मातीतली माणसं या यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आता सौ सुमन मावशी, सौ सुमन शिवाजी सांडगे मावशी ह्या गेल्यामध्ये त्यांच्या गेल्या महिन्यामध्ये त्यांच्या डो डाव्या डोळ्याचं ऑपरेशन झालेलं होतं आणि ह्या महिन्यामध्ये त्यांच्या उजव्या डोळ्याचं ऑपरेशन झालं आणि त्यामुळं गेली जवळजवळ दोन महिने सुमन मावशी आपल्या मातीतली माणसं या यूट्यूब चॅनलवर हजर नव्हत्या. परंतु आता त्यांच्यासोबत जे बसलेले आहेत त्या ते त्यांचे मिस्टर श्री शिवाजी माधवराव सांडगे अण्णा हे उपस्थित आहेत. त्यांच्या दोन्ही दोघांच्या सहकार्याने ते खरोखर मला मातापित्याप्रमाणे आहेत आणि त्या दोघांच्या सहकार्यामुळंच हे यूट्यूब चॅनल आमचं आज सबस्क्राईब झालं. सगळ्यांच्या आशीर्वादानं आपण सगळी बघताय आणि उद्यापासून मावशीच्या सगळ्या जातीवल्या ओव्या, पारंपरिक जातीवल्या ओव्या, लोकगीतं, पाळणं आपणासमोर ते घेऊन येत आहेत. आपण आजपर्यंत जसं आमच्यावर प्र प्रेम केलं त्या पद्धतीनं आपण सर्वांनी इथून पुढंसुद्धा आशीर्वाद, प्रेम असंच द्यावं अशी मी आपणासमोर विनंती करतो आणि सुमन मावशी एक दोन शब्द बोलतील.
हां, हॅलो, नमस्कार. माझ्या डोळ्याच्या अडचणीमुळं मी नव्हते, तर आता उद्यापासून आम्ही नामदेवला सहकार्य करू, आम्ही टाकू व्हिडिओ आमचं गीताचं आणि सगळ्यांनी सरप्राईज करा. आता पातो प्रेम केलं तसं आमच्यावर करा. आणि नमस्कार.